veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
एका गावात राहून रात्री घरफोडी करायची व दिवसा त्या पैशांवर मौजमजा करणाऱ्या तिघांना गुन्हे शाखेच्या युनिट एकनं अटक केली आहे. त्यांच्याकडून घरफोडीचे पाच गुन्हे उघडकीस आणून पाच लाख पस्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या चोरट्यांचा एक साथीदार फरार असून त्याचा कसून शोध सुरू आहे. तेजस संजय दरेकर, रवींद्र वीरेंद्र शोभा शोभाराम नागेश्वर व अमोल सुरेश देशमुख अशी अटक करण्यात आलेल्या चोरट्यांची नावे आहेत. तर रोशन सरदार असं फरार आरोपीचं नाव आहे. वलगाव ठाण्याच्या हद्दीतील ग्राम मार्की येथे अमोल देशमुख याच्या घरी गेल्या काही दिवसांपासून अनोळखी तिघेजण राहत असून ते रात्रीच्या वेळी बाहेर जातात व दिवसा घरी असतात. ते पैशांची उधळण करून मौजमजा करतात अशी माहिती गुन्हे शाखेच्या युनिट एकला मिळाली. या माहितीच्या आधारावर गुन्हे शाखेच्या पथकानं अमोल देशमुख याच्या घरी धाड टाकली. यावेळी तेथून तेजस दरेकर, वीरेंद्र नागेश्वर व अमोल देशमुख यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडे घरफोडीसाठी वापरण्यात येणारे दोन पेचकस, टॉमी, सब्बल असे साहित्य सापडले. पोलिसांनी केलेल्या चौकशीत त्यांनी साथीदार रोशन सरदार याच्यासोबत मिळून काही दिवसांपूर्वी अमरावती येथील श्री गजानन धाम, रेवसा, चांदूर बाजार, अकोट, शेगाव, तेल्हारा इत्यादी ठिकाणी घरफोडीचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे.